पुढचे तीन ते चार तास मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. मुंबईमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगानं वारे वाहतील असाही अंदाज वर्तवण्यात आलाय आणि त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असे आदेश देण्यात आले आहेत. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, आपण पाहतो एकीकडे मुंबईमध्ये पावसाचा जोर कायम आहे, रात्रीपासूनच पाऊस कोसळतोय, तर दुसरीकडे आता तीन ते चार तास अतिशय महत्त्वाचे आहेत, जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. काय अधिकचे अपडेट्स आहेत आपल्याकडे?
अगदी बरोबर आहे श्वेता. खरं तर काल सकाळपासूनच मुंबई आणि लगतच्या परिसरामध्ये पावसानं हजेरी लावली होती. अवकाळी पावसाच्या नंतर हा प्री मान्सून जो आहे तो सातत्यानं मुंबईत बरसतोय असं आपल्याला पाहायला मिळतंय. यामध्ये आता काल रात्रीपासून जो पाऊस सुरू होता त्या पार्श्वभूमीवर हवामान विभागाच्या वतीनं पुन्हा एकदा पुढचे तीन ते चार तास मुंबईमध्ये पाऊस होईल अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. हवामान खात्याकडनं तशी माहिती देण्यात आली आहे. मी सध्या मुंबईच्या टाउन परिसरात आहे आणि आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की मुंबईमध्ये पावसाची जी संततधार आहे ती कायम सुरू आहे. खरं तर काल रात्रीपासून पावसानं जोर धरला होता, मात्र कुठेतरी आता त्याचा वेग जो आहे तो मंदावलेला आहे. जर आपण पाहिलं असेल तर सकाळी सहा ते सात या या एका तासामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद झाली होती. पुढच्या तीन ते चार तासामध्ये मुंबई आणि लगतच्या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगानं वाहणारे वारे वाहतील आणि त्यासोबतच जोरदार पाऊस देखील होऊ शकतो अशी माहिती हवामान खात्याकडनं देण्यात आलेली आहे. त्यासोबतच सकाळी हवामान खात्याकडनं आणखीन एक अलर्ट देण्यात आला होता. त्यामध्ये मुंबईमध्ये स्पेसिफिकली मुंबईमधला एक अलर्ट देण्यात आला होता. त्यामध्ये moderate rainfall likely to be continue over Mumbai, म्हणजेच मुंबई आणि सबर्बनच्या एरियामध्ये, मुंबई आणि उपनगराच्या भागामध्ये पुढील तीन ते चार तास मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळेल अशा प्रकारचा अंदाज हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदर जर आपण परिस्थिती पाहायला गेली तर मुंबईमध्ये पावसाचा जो काही जोर आहे तो पुढील तीन ते चार तासांमध्ये अशाच प्रकारे कायम राहील असं एकंदर या हवामान खात्याच्या अंदाजावरून स्पष्ट होते. दुसऱ्या बाजूला जनजीवनाचा जर आपण विचार केला तर मुंबईतलं जनजीवन हे अद्याप तरी सुरळीत आहे. रेल्वेज फक्त दहा ते पंधरा मिनिटं उशिराने सकाळी धावत होत्या, मात्र त्या देखील आता सुरळीत झालेल्या आहेत. रस्ते वाहतुकीवर सुद्धा कुठलाही मोठा परिणाम झालेला नाही असं सध्या तरी समोर येते. त्यामुळे एकंदर मुंबईतला हा पाऊस सध्या तरी मुंबईकरांना कुठलीही डोकेदुखी देणारा ठरत नाहीये. पुढचे तीन ते चार तास मात्र मुंबईकरांना काळजीचे असणार आहेत, कारण पुढच्या तीन ते चार तासामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज हवामान खात्याकडनं देण्यात आला आहे. त्यामुळे पावसाचा रोग नेमका कसा असेल आणि त्याचा मुंबईच्या जनजीवनावर कशा प्रकारे परिणाम होतोय हे देखील पाहावं लागणार आहे, कारण पुढचे तीन ते चार तास साधारणपणे दहा ते अकराच्या सुमारास या सगळ्या कालावधीमध्ये पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आणि हा जो पिरियड आहे तो पीक पिरियड असतो.
अगदी हम्म हम्म
मुंबईतली कर्मचारी मंडळी, सगळी कामगार मंडळी ही आपापल्या कामावर जात असतात, तेव्हा या काळात जर पाऊस झाला तर नक्कीच मुंबईचं जनजीवन येथे विस्कळीत होऊ शकतं अशी एक शक्यता देखील या निमित्तानं व्यक्त केली जाते.
अगदी
श्वेता.
अगदी धन्यवाद ओम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे मुंबईकरांनो काळजी घ्या, पुढचे तीन ते चार तास जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय.
Zee चोवीस तास.